स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा राज्यस्तरीय शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. मुंबईत गिरगाव चौपाटी इथून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. स्वच्छता हा आरोग्याचा मंत्र आहे असं सांगत राज्य सरकारही सखोल स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून स्वच्छता राखण्यासाठी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी योगदान देत आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. स्वच्छ भारत अभियानाची चळवळ आणखी बळकट करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
जवळपास 4520 असे ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत. तिकडे कचरा उचलला जाईल आणि जे स्पॉट राहिलेत ते देखील पूर्ण स्वच्छ होतील. आणि यामध्ये 4111 स्वच्छतेमध्ये जनसहभागाचे कार्यक्रम देखील होणार आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर जनजागृती आवश्यक आहे. मुंबई स्वच्छ, मुंबई सुंदर, मुंबई हरित. आज 1.5 लाख झाडं आपण या ठिकाणी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो झाडं लावण्याचा आपला संकल्प आहे.
सफाई मित्र सुरक्षा शिबिर, परिसर स्वच्छता आणि सर्वांचा सहभाग ही त्रिसूत्री आपण सर्वांनी अंगीकारण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या अभियानात राज्यातील नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे.